ब्रेकिंग न्यूज, मुंबई नाशिक महामार्गावर भीषण अपघात. गोठेघरजवळ कंटेनर व ट्रकचा झाला अपघात. आत्ताच्या घडीला एक अपघात ब्रेकिंग शहापूर येथून येत आहे. मुंबई नाशिक महामार्गावरती शहापूर गोठेघरजवळ कंटेनर व ट्रकचा अपघात झाला आहे. मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर हा अपघात झाला असून चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने कंटेनरची ट्रकला धडक बसली. या धडकेत कंटेनर नाशिक व मुंबईच्या लेनवर महामार्गावरती आडवा झाला असून ट्रक देखील रस्त्यालगत असलेल्या खड्ड्यात गेला आहे. या अपघातात चालक जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळी शहापूर पोलीस व महामार्ग पोलीस दाखल झाले असून मदतकार्य करण्यात आले. अपघातामुळे महामार्गावरती वाहतूक कोंडी देखील झाली असल्याचे दिसून येत आहे. रात्रीच्या सुमारास हा अपघात झाला असून मुंबई नाशिक महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच आहे.